राहता तालुक्यातील राजुरी येथील यशवंतराव चव्हाण विद्यालयात बाल आनंद मेळावा व गणित विज्ञान प्रदर्शनाचे मोठ्या उत्साहात उद्घाटन करण्यात आले. यावेळी स्कूल कमिटीचे अध्यक्ष मारुती पाटील गोरे, राजुरी ग्रामपंचायतीचे उपसरपंच व प्रवरा सहकारी साखर कारखान्याचे संचालक डॉक्टर सोमनाथ पाटील गोरे यांच्यासह विविध मान्यवर, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण या ठिकाणी बाजाराचा आनंद लुटू शकतो.
मी ते कुठे टाकणार नाही. थांबा थांबा मला.
ग्रामीण भागासह राहता तालुक्यातील अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रवरा न्यूजसाठी प्रतिनिधी छायाचित्रकार संतोष गोरे, राजुरी परिसर.